नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मा ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखान्याला ऊस घातल्याला आठ महिने झालं जवळपास, तरी देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे नाही. म्हणजे हा कारखाना माजी मुख्य माजी मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे संभाव्य मुख्यमंत्री होते ते हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यातला साखर कारखाना, म्हणजे शेतकऱ्यांना ऊस घातलेलं अनेक महिने झालं, महिनोन महिने झालं, तरी त्यांना ऊसाचा बिलाचा एक रुपयाही मिळालेला नाही. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये साडे अठरा वर्ष मंत्री आणि सहकार मंत्री तसंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतील अशी शक्यता असलेले हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला कर्मयोगी सहकारी साखर कारखाना हा शेवटची घटका मोजतोय. आता तो कारखाना चालवायला कोणी घेईल का नाही ह्याची पण शंका आहे. त्याचबरोबर कारखान्याला जो ऊस लोकांनी घातलेला आहे या ऊसाचं बिल कधी मिळणार हे देखील लोकांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. आता ह्याची परिस्थिती अशी का झाली? बघा, महाराष्ट्राच्या राज्याचे सहकार मंत्री आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांना देशाचं कारखान्याचा अध्यक्ष केले. म्हणजे ज्यांना आपला स्वतःचा कारखाना टिकवता आला नाही, स्वतःच्या कारखान्याला लोकांना योग्य बाजार देता आला नाही, कारखाना कर्जातून बाहेर काढता आला नाही, ते मात्र देशाचे अध्यक्ष आहेत कारखानदारीचे. म्हणजे आपल्या देशामध्ये असंच आहे, जो सगळ्यात जास्त संस्था मातीत घालल, भ्रष्टाचार करल, त्याला मोठं पद दिलं जातं का? असं इंदापूर तालुक्यातले अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच शेतकरी विचारतायत की आमचा ऊस घातलाय आम्ही कारखान्याला, महिनोन महिने झालं आम्हाला ऊसाचं बिल नाही. म्हणजे जे हर्षवर्धन पाटील यांच्याकडे इंदापूर तालुक्याचं विकासरत्न, भाग्यविधाते असं संबोधलं जायचं, म्हटलं जायचं, त्यांच्याकडे पाहिलं जायचं की शंकरराव बाजीराव पाटील यांच्यानंतर हर्षवर्धन पाटील हेच इंदापूर तालुक्याचा विकास करू शकतात, काम करू शकतात, शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढू शकतात. ज्या भाऊंच्या ज्या संस्था आहेत म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखाना, कात्रज दूध डेअरी मार्केट कमिटी, कात्रज दूध डेअरीच्या नावाखाली आता हे इंदापूर दूध डेअरी केलेली आहे, ती मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, नारायणदास रामदास हायस्कूल, ह्या जी काही संस्था आहेत ह्या भाऊंच्या, ह्या भाऊंच्या नंतर हर्षवर्धन पाटील हे चांगलं सांभाळतील असं लोकांना वाटलं आणि म्हणून त्या संस्था हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात लोकांनी दिल्या आणि त्या संस्थांची मात्र अवस्था दैनंदिन झालेली, दैनंदिन अवस्था झालेली आहे.
आता या कारखान्यावरती कर्जाचा भला मोठा असा डोंगर झालेला आहे. या डोंगराला जबाबदार देखील हर्षवर्धन पाटील आहेत, कारण की त्याचं कारखान्याचं योग्य नियोजन, गाळप व्यवस्थित आणि भ्रष्टाचार कमी जर झाला असता कारखान्यामध्ये तर मात्र कारखाना सुरळीत सुरू राहिला असता. असं अनेक आता बघा, अं, भिगवणचे बाबा धावडे म्हणून आहेत, यांनी तर असा आरोप केलेला आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तीन वर्षामध्ये कारखान्यामध्ये सहाशे कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याबाबत ते शिवाजीनगर येथे साखर आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत उपोषणाला बसले होते. त्यांना आयुक्तांनी चौकशीच्या आदेशाचे पत्र दिलं, परंतु अद्याप ही चौकशी झालेली नाही. तसंच बघा, इंदापूर बँकेच्या घोटाळ्याबाबत देखील शकील काजी म्हणून जे आयुक्त आहेत आपले सहकार आयुक्त पुण्याचे, त्यांच्या समोर उपोषणाला बसले होते. त्यांनी देखील चौकशीचं पत्र दिलेलं आहे, परंतु अद्याप चौकशा झाल्या नाहीत. चौकशा कशा होणार नाहीत तर हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या पक्षामध्ये पाच सहा वर्ष होते आणि त्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चांगले संबंध असल्यामुळे या संस्थांची चौकशी केली जात नाही, असा त्या शकील काजे आणि बाबा धवडे यांनी देखील आरोप केलेला आहे. आता या अशा गोष्टीमुळं हर्षवर्धन पाटील यांच्या ज्या संस्था आहेत या संस्थांची अवस्था डबघाईला आल्यावानी झालेली आहे. आता <clears throat> बघा, दोन हजार चोवीस पंचवीसचा जो गाळप हंगाम झाला, या हंगामामध्ये लोकांनी ऊस, शेतकऱ्यांनी ऊस घालून जवळपास सात आठ महिने झाले तरी शेतकऱ्याच्या खात्यावरती यातला एक रुपयाही जमा झालेला नाही. यातले अनेक शेतकरी तर असं रडू लागलेले आहेत की ज्याचा ऊस चौदाशे टन पंधराशे टन ऊस कारखान्याला गेला म्हणजे तो ऊस त्याचा तीस लाख पस्तीस लाख रुपयाचा ऊस गेलाय आणि त्याला <clears throat> तालुक्याला जाण्यासाठी पन्नास रुपयाचे पेट्रोल गाडीमध्ये टाकण्यासाठी पन्नास रुपये नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीला हर्षवर्धन पाटीलच जबाबदार आहेत असं या शेतकऱ्यांचं मत आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश आहे की आमचे पैसे कधी जमा होणार, आम्हाला आमच्या ऊसाचे पैसे द्या, म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्या नावाने लोक टाहो करत आहेत. बघू आता हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याचे पैसे कधी जमा करतील, कधी लोकांच्या खात्यावरती बिल जमा होईल, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, B K P Marathi.